सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव पुण्यातील सौ स्नेहलता ताई यांचा आहे. खूप सुंदर असा अनुभव या ताईंना आला आहे. गुरुचरित्र ग्रंथाची ताकद, गुरुचरित्र पारायण केल्यानंतर जी अशक्य गोष्ट आहे ती कशा प्रकारे शक्य होऊ शकते हे आज आपल्याला कळणार आहे. खूप सुंदर अनुभव आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज महाराजांचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती शेअर करावे. तसेच जे कोणी खूप दुःखात आहे, ज्यांना काही एक मार्ग मिळत नाही, सर्व संकटाने ग्रासून गेले आहे, त्यांच्यासाठी आपण दर गुरुवारी लाईव्ह नामस्मरण सेवा घेणार आहोत. ज्यांना कोणाला ही सेवा करायची आहे त्यांनी नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. खरंच माझी स्वामी आई खूप धन्य आहे. स्वामींच्या सेवेत आले आणि खूप काही जीवनात बदल झाले. आज मी मला आलेले स्वामी अनुभव तसेच गुरुचरित्र ग्रंथाची ताकद आज मी सांगणार आहे. खूप वाटत होतं अनुभव शेअर करावा की नाही करावा, पण मनात आलं आपल्या अनुभवाने जर कोणी एखादा नवीन सेवेकरी घडत असेल तर त्यापेक्षा दुसरं पुण्य काहीच नाही, म्हणून अनुभव शेअर करत आहे. काय झालं होतं, मी माझी फॅमिली सर्व हे पुण्यात राहतो. आम्ही पुण्याचे रहिवासी. मी लग्नाच्या अगोदर म्हणजे माझं शिक्षण हे कंप्लीट झालं, त्यानंतर मी पुण्यामध्ये एका कंपनीत जॉबला लागले आणि तिथे माझे खूप फ्रेंड सर्कल ही झालं. आमचा खूप मोठा ग्रुप बनला. त्या कंपनीमध्ये खूप वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले सर्व मुले होती आणि त्या आमच्या ग्रुपमध्ये नितीन नावाचा एक मुलगा होता आणि आमची मैत्री हळूहळू वाढत गेली आणि मैत्रीचे रूपांतर कधी प्रेमात झाले हे आम्हा दोघांनाही कळाले नाही. तो साऊथ इंडियाचा होता आणि मी इक इकडली. असं आमचं नातं घट्ट होत गेलं. त्याचा स्वभाव हा खूप छान होता, खूप मनमिळाऊ होता, खूप समजदार होता, त्यामुळे मला तो खूप आवडायचा. असेच आमचे दिवस खूप छान चालले होते आणि घरी माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली.
जेव्हा घरी लग्नाची चर्चा सुरू झाली तेव्हा खूप टेन्शन यायला लागलं. माझ्या वडिलांचा स्वभाव हा खूप कडक होता. त्यांना मी लव्ह मॅरेज करेन असं कधीही वाटलं नव्हतं. घाबरत घाबरत मी मम्मीशी बोलली आणि तू पप्पांना सांग असं मी सांगितलं. आता मम्मी पप्पांसोबत बोलणार, मला खूप भीती वाटत होती, पप्पा काय बोलतील. त्याच वेळेस रात्री मम्मीनी पप्पांना सर्व काही सांगितलं. पप्पा खूप रागावले. मला या लग्नासाठी विरोध केला. लोके नाव ठेवतील, काय म्हणतील याचा पप्पा विचार करत होते. मला सांगितलं की तू मी जे म्हणेल त्याच मुलासोबत तू लग्न करायचं, या मुलासोबत तुझं मी लग्न होऊ देणार नाही. पप्पा असं बोलल्यानंतर मला खूप टेन्शन आलं. मी खूप रडत होती आणि मीही पप्पांना त्याच वेळेस सांगितलं, मी लग्न करीन तर याच मुलाशी, नाहीतर अजिबात लग्न करणार नाही असं मी सांगितलं. आणि मी जो मुलगा मला बघायला येईल त्याला मी माझं सर्व काही सांगत होते, त्यामुळे रिजेक्शन चालू होते. शेवटी पप्पा खूप वैतागले आणि मला माझ्या त्या मुलासोबत शॉर्टकट पद्धतीने लग्न लावून देण्यात आलं आणि आमचा संसाराला सुरुवात झाली. आमचे सुट्टीचे दिवस संपले आणि आम्ही पुन्हा पुण्यामध्ये कंपनीमध्ये आलो. दोघेही जॉब करत होतो, त्यामुळे खूप छान आमचं चालू होतं. आणि नंतर नितीनचा स्वभाव बघून पप्पाही पप्पालाही तो आवडू लागला आणि हळूहळू त्यांचेही रूपांतर मैत्रीत झाले. आता मला कुठलंही टेन्शन राहिलं नव्हतं. खूप छान चालू होतं. पण म्हणतात ना की आयुष्यात दुःख संकट हे येतच असतात. आता मला एक छोटासा मुलगाही झाला. मुलगा माझा चार महिन्याचा होता. आता दुःखाचे वादळ आयुष्यात सुरू होणार होते हे मला काही माहीतच नव्हते. नितीन एक दिवस खेळण्यासाठी बाहेर गेला आणि तो खेळता खेळता त्याने मोठी उडी मारली आणि त्याच्या कमरेमध्ये लचक भरली. त्याला काहीच करता येईना. त्यावेळेस आम्ही हॉस्पिटलला गेलो. सर्व काही रिपोर्ट बनवले, पण त्याला फरक पडत नव्हता. खूप डॉक्टर बघितले. दोन तीन दिवस गोळ्या खाल्ल्या की बरं वाटायचं, नंतर पुन्हा जे आहे ते सुरू व्हायचं. काय करावं काही कळेना. मग आम्ही मोठ्या डॉक्टरकडे गेलो. तिथे त्या त्यांचे सर्व रिपोर्ट करण्यात आले आणि त्या रिपोर्टमध्ये असं कळालं की त्याला ट्यूमर आहे. माझी पायाखालची जमीन सरकली. सर्वकडे शांतता पसरली होती. मी खूप रडत होती. माझा छोटासा मुलगा आहे, याला असं करू नका देवा, हे दुःख हे संकट का बरं तू आणलं असं मी देवाला म्हणत होती.
त्याच वेळेस माझे वडील सर्वजण तिथेच होते, पण नितीननी आम्हाला समजावलं की तुम्ही उदास होऊ नका, नाराज होऊ नका, मला तुमची साथ हवी आहे. तुम्ही जर सोबत असाल तर मी कुठलेही दुःख हे पेलून नेईन, मला फक्त तुम्ही हवा पाहिजे आहात. असं म्हटल्यानंतर मीही उठली आणि नितीनसोबत हसून बोलू लागली. आता काय करावे काही कळत नव्हतं. त्या डॉक्टरांनी दुसऱ्या डॉक्टरची चिठ्ठी दिली आणि तिथे जाऊन तुम्ही सर्व चेकअप वगैरे करा आणि ते ट्युमरचं तुम्ही ऑपरेशन करा असं त्यांनी सांगण्यात आलं. त्यावेळेस म्हटलं आता याचे रिपोर्ट करायचे आहे. हे रिपोर्ट जर पॉझिटिव्ह आले तर खूप भयंकर घडेल असं मनामध्ये वाटत होतं. त्यावेळेस त्या डॉक्टरांनी दुसऱ्या मोठ्या ज्या ऑपरेशन करतात त्या डॉक्टरांकडे आम्हाला पाठवलं. माझ्या मनात देवाला मी साकडं घातलं की रिपोर्ट नॉर्मल येऊ दे, मी तुझी सेवा करल देवा, एवढं माझं गाऱ्हाणं ऐक. त्याच वेळेस माझी जी मावस बहीण आहे तिने मला स्वामी सेवेबद्दल सांगितलं आणि तू यासाठी गुरुचरित्र पारायण कर असं त्यांनी सांगितलं. रिपोर्ट बघ नॉर्मल येतील. तिचे असे शब्द ऐकल्यानंतर काय माहीत पण मनामध्ये आलं की आपण चला करून बघूया. म्हणून मी पारायणासाठी बसायला तयार झाली आणि पारायणाची सुरुवात केली. मी सर्व काही नियम पाळले आणि नियम पाळून मी खूप एकनिष्ठेने, श्रद्धेने आणि विश्वासाने पारायण करत होती. मी प्रथमच वाचत होती, त्यामुळे मला प्रत्येक गोष्ट कळत नव्हती, पण मी मराठीतील सारांश वाचून पुढचा अध्याय वाचायचे, त्यामुळे मला सर्व काही अध्याय हे कळत होते. स्वामींच्या लीला ह्या कळत होत्या. मग मी असाच माझा चौथा दिवस उगला आणि त्या दिवशी काय झालं की हॉस्पिटलमधून फोन आला. आईने तो फोन घेतला होता. मी पारायणच वाचत होती. माझे दोन अध्याय राहिले होते. आईने मला सांगितलं की रिपोर्ट नॉर्मल आले आहे. असं सांगितल्यावर मला तर खूप आनंदही झाला. पण वाचताना उठायचं नाही, कुणासोबत बोलायचं नाही हा नियम होता, म्हणून मी माझं वाचन सुरू ठेवलं आणि महाराजांकडे बघून माझ्या डोळ्यातून आपोआप पाणी येत होतं, कारण हे अशक्य असणारी गोष्ट स्वामींनी शक्य केली होती. आता रिपोर्ट नॉर्मल आहे, दुसरं त्यात काही नाही. त्यामुळे डॉक्टरांनी ते ऑपरेशनही झालं, ऑपरेशनही सक्सेसफुल झालं. गुरुचरित्रामुळे माझं जे काही मोठं संकट येणार होतं ते दूर झालं होतं. खरंच त्यानंतर मी महाराजांची खूप सेवा करू लागले. मी नाही करत तर स्वामी माझ्याकडून करून घेतात. आता पुन्हा आम्ही सुखी संसार करत आहोत. माझा मुलगा, माझे मिस्टर आणि मी, आम्ही तिघेही महाराजांची सेवा करतो. स्वामींच्या सेवेमध्ये आम्ही खूप रममाण झालो आहे. स्वामींनी अशीच आमच्याकडून सेवा करून घ्यावी. दुःखात जे जीवनात जे संकट येणार आहे त्याची चाहूल स्वामी अगोदरच देतात आणि त्या संकटातून दूरही स्वामी करतात. फक्त श्रद्धेने विश्वासाने जर स्वामींची सेवा केली तर स्वामी त्याचा मेवा कुठल्या रूपात देतील हे खरंच सांगता येत नाही. स्वामींची खूप अगाध अशी लीला आहे. असा माझा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंचा आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.